पॉपकॉर्नचा कोळसा झाला आजचा, संपूर्ण पॉपकॉर्नचा कोळसा झाला. याच्यात आम्ही चीज पावडर टाकलेली, हे बघा चीज पावडर टाकलेली, हनी टाकलेला आणि बरंच काय टाकून बनवलेलं, पण ते प्लॅनिंग झालं नाही आणि अख्ख्या चीजचा कोळसा होऊन हे बघा मशीनमध्ये एकदम वाट लागून गेली सर्व. तर आता आम्ही नॉर्मल पॉपकॉर्नची ऑर्डर बनवतोय. होतं असं कधी कधी आपण काहीतरी नवीन जेव्हा जातो प्रयत्न करायला तर एखाद्या टायमाला असं काहीतरी जळून बिळून होतं एखादी गोष्ट खराब.
चला बघूया आजच्या व्लॉगला आपण काय पाहणार आहोत ते.
मित्रांनो गुड मॉर्निंग. चला नवीन दिवस पिझेरियाचा आजचा नेहमीप्रमाणे कामं चालू आहेत सकाळची दिवस. आज जेवणाला बघा ज्वारीची बाजरी भाकरी खाऊन कंटाळा आलेला, तर आज बाजरीची भाकरी मागवलेली आहे. आमच्याकडे आज कुठली भाजी बनलेली आहे, क्या बना रहे आज?
आलू शिमला.
आलू शिमला. तर तुम लोग आलू शिमला खा ही रहे हो आज के दिन. चलो ठीक आहे. हे बघा हे अजून आलू खातातच आहे त्या दिवशी असं यांचं म्हणणं आहे. तर आज आलू शिमलाची भाजी बनवली आहे लोकांनी, पिवळी डाळ आहे आणि बाजरीची भाकरी आहे. चला मी तोपर्यंत जेवतो, तुम्ही पण जेवणाचा आनंद घ्या. Bye bye. आमच्याच मॅडम आलेल्या आहेत इकडे बघा, गीता पाटील मॅडम आलेल्या आहेत. आज खास तुम्हाला ब्लॉगमध्ये घेतो मी. याला बोलू एक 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 घोट चहा सांगितला आणायला, तर बरोबर एकच घोट चहा आणला, दुसरा घोट माणूस चहा घेऊ शकत नाही.
अरे तुम्हाला घ्यायला लागेल काय?
बघा एवढा चहा आणलाय, एक घोट म्हटलं एकच घोट आणलेला आहे, त्याला काय हरकत नाही. नाही नाही मला नको, मी खातो. तर
आता जे
ज्या वेळेला मी कंपनीत काम करायचो ना, एक दहा बारा वर्ष मी कंपनीत काम केलेलं आहे, त्यावेळेला ह्या मॅडम आमच्या अकाउंट डिपार्टमेंटच्या मॅनेजर होत्या. आणि हा अनिल आहे ना तिकडे बसलाय तो, हा अनिल यांचा असिस्टंट होता पहिल्यापासून. तर आम्ही तर जॉब सोडून मला साधारणतः मला वाटतं दहा बारा वर्ष झाली, पण आमची अजून ओळख तशीच आहे. मॅडम नेहमी येतात काहीतरी खायला पियाला. आणि आता मॅडम चाललेले आहेत अमेरिकेला. मॅडम तर सांगा आम्हाला व्ह्युअर्सला, तुम्ही केव्हा चालले अमेरिकेला, का चालले बरं अमेरिकेला? हां थोडं समजू दे मॅडम काय काय प्रकार आहे ते.
माझी डॉटर च्या घरी चालली.
ओके,
फर्स्ट बर्थडे आहे माझ्या ग्रँडसनचा.
म्हणून मॅडम चाललेले आहेत अमेरिकेला. मॅडम जाणार मला वाटतं स अठरा तारखेला मॅडम जाणार आहेत यू एसला. आणि मॅडमनी यंदा प्रॉमिस केलेलं आहे की गेल्यानंतर मॅडम चॉकलेट्स पाठवणार आहेत. तर मी खास त्यासाठी ब्लॉग करतोय की मॅडम पाठवणार आहेत चॉकलेट आणि मी तुम्हाला दाखवणार आहे की मॅडमनी काय पाठवले ते. त्यामुळे मॅडमला आता मोठं धर्मसंकट आलेलं आहे <laughs> की व्हिडिओवरती येणार आहे, काहीतरी व्यवस्थित पाठवावं लागणार आहे. ठीक आहे, चला तोपर्यंत मॅडमला आता कॉफी आणि सँडविच एन्जॉय करू द्या. चला मॅडम तोपर्यंत बाय करा व्ह्युअर्सला. Bye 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 bye. मित्रांनो आज पॉपकॉर्नचा व्हिडिओ आहे. Popcorn honey popcorn honey cheese पॉपकॉर्नचा video आहे. तर चीज पावडर रेडी आहे, हे बघा चीज पावडर रेडी आहे, पॉपकॉर्न आणलेले आहेत, शुगर रेडी आहे आणि हनी मागवतो मी थोडा वेळात. तर एअर फ्रायरला आपण करणार आहे. तर तयारी चालू आहे, झालं की तुम्हाला मी दाखवतोच की कसे पॉपकॉर्न बनतायत ते. ठीक आहे, तोपर्यंत बघत राहा आमचा व्हिडिओ, तुम्हाला समजेल काय एक्झॅक्टली आहे ते.
मित्रांनो, असा पण दिवशी अनुभव येतो की आपण सर्व प्रयत्न करतो पण सर्व सत्यानाश होऊन जातो बघा. तर आज सत्यानाश कसा झाला, आज पॉपकॉर्नचा कोळसा झाला. आजचा संपूर्ण पॉपकॉर्नचा कोळसा झाला. याच्यात आम्ही चीज पावडर टाकलेली, हे बघा चीज पावडर टाकलेली, हनी टाकलेला आणि बरंच काय टाकून बनवलेलं, पण ते प्लॅनिंग झालं नाही आणि अख्ख्या चीजचा कोळसा होऊन हे बघा मशीनमध्ये एकदम वाट लागून गेली सर्व. तर आता आम्ही नॉर्मल पॉपकॉर्नची ऑर्डर बनवतोय. होतं असं कधी कधी आपण काहीतरी नवीन जेव्हा जातो प्रयत्न करायला तर एखाद्या टायमाला असं काहीतरी जाऊन बिवून होतं एखादी गोष्ट खराब. तर एखाद्या वेळेला असा आपला प्लॅन फसतो, पण काय प्रॉब्लेम नाही, चालू असतं असं काहीतरी आपण एक्सपेरिमेंट करत राहिलं पाहिजे, त्या त्यातून काहीतरी चांगलं घडणार आहे. आज हा आमचा पदार्थ खराब झालाय, पण काहीतरी असं करता करता एखादा पदार्थ चांगला सुद्धा बनून जातो. तर ठीक आहे व्ह्युअर्स, तुम्ही बघत राहा, तुम्हाला पुढे पण आता आवडेल पुढे तुम्ही काय बनवणार ते. आणि आज रील नक्की बघा, आज लेट येईल रील सहा साडेसहा वाजेपर्यंत, पण तुम्ही पॉपकॉर्नची रील आमच्या आज नक्की बघा तुम्ही. मित्रांनो, रील पूर्ण झालेली आहे बघा, अशा प्रकारचे पॉपकॉर्न निघालेले आहेत. दिखा जरा इसमें कहा है पॉपकॉर्न, हे बघा हे अशा प्रकारचे पॉपकॉर्न तयार झालेले आहेत. तर बघा सर्व तर तामझाम पडलेला आहे कचरा वगैरे. तर असे पॉपकॉर्न बनलेत. आता हे पॉपकॉर्न आता आम्ही एन्जॉय करतो सर्व, पण तुम्ही रील बघत राहा. तुम्हाला हे बघा मशीन इकडे आलेली आहे आणि हा त्याचा बास्केट आहे. ह्या बास्केटला आपण हे बनवतो एअर फ्राय. ह्यात तेल फार कमी लागतं, या फ्रायरचा हा फायदा आहे. तर अशा प्रकारचे पॉपकॉर्न बनलेले आहेत, चांगले पॉपकॉर्न बनलेत. तर एन्जॉय करतो आम्ही. चला तोपर्यंत तुम्ही व्लॉग बघत राहा मित्रांनो. चला मित्रांनो, व्हॅलेंटाईनची आज गर्दी आहे बऱ्यापैकी शॉपला, कस्टमर्स वगैरे आहेत. बघा इकडे तुम्हाला दाखवतो मी, इकडे पण आज सर्व केक ऑलमोस्ट सेल झालेले आहेत. आज ते चार पाचच केक शिल्लक आहेत, बाकी सर्व केक सोल्ड आउट झालेले आहेत. आज व्हॅलेंटाईन डे आहे तर शांतता नाही आहे, बऱ्यापैकी कस्टमर्स आहेत आज मित्रांनो. चला मित्रांनो, आज आज व्हॅलेंटाईन डे होतं, त्यामुळे आज बऱ्यापैकी गर्दी होती, शॉपला रश होती, त्यामुळे जास्त काही व्हिडिओ वगैरे आम्हाला काढायला मिळालेले नाही आहेत. शॉपमध्ये केक सर्व बहुतेक ऑलमोस्ट केक सेल झालेले आहेत, दोन तीन केक फक्त शिल्लक आहेत. आणि आज सर्व लोक थोडेफार थकलेले पण आहेत, बरेच दिवसानंतर काम आलेलं आहे, बरेच दिवस आराम केलेला.
ओ, ओ ये बात नहीं है, रोज इतना फटे का काम लग रहा है, रोज का हाल है, आज का नहीं।
<laughs> असं असं प्रेमचं असं प्रेमचं म्हणणं आहे की नेहमी एवढं काम असतं, पण माझं ऑब्झर्वेशन आहे आज तेवढं काम नसतं. आज थोडंसं काम वाढलेलं आहे बऱ्यापैकी. आ- आज थोडा काम था रे प्रेम, ज्यादा काम नहीं था आज.
अरे सर ऐसा बोलो मत, हाँ।
आ- आज बहुत काम था.
रोज का था, रोज है, इससे आज थोड़ा ज्यादा है, लेकिन रोज ऐसे है।
चला प्रेम प्रे प्रेम प्रेम असं म्हणतो की रोज भरपूर काम असतं इकडे, तर अं, असलं पाहिजे काम असल्याशिवाय आपल्याला काय <laughs> आपलं काय अं,
सोचने का टाइम नहीं मिलता है अपने को कि क्या सोचना है क्या नहीं सोचना है।
तू सच बता कि तू दिन भर में कितना घंटा औरत से बात करता है गांव में फोन करके? ए, नहीं, ठीक आहे. हा, दिवसातून कमी दिवसातून कमीत कमी चार पाच घंटा तो ये दिन में बात करता है और उससे बोलता है की एक घंटा बात करता हूँ करके.
उसके लिए नग निकाले.
पण ठीक आहे, चला, नवीन लग्न आहे त्याचं, त्यामुळे माणूस थोडे दिवस अं, राहणार त्या गोष्टीवरती.
ये इसके लिए सर मेरे को जल्दी फोन नहीं करते <laughs> कि साला बिजी रहेगा.
हा, बिझी रहेगा. पण त्याला काय हरकत नाही. हा थोडंफार लोड होतं बऱ्यापैकी आणि आता ब- दिवस आमचा संपत आलेला आहे, संपलेलाच आहे ऑलमोस्ट. इकडे अनिल पण, अनिल जरा व्ह्युअरचा तोंड दाखव. हा बघा अनिल इकडे आज अं, आज अनिल थकलेला आहे.
आज मी फार थकलो आहे.
आज आज व्हॅलेंटाईन डे असताना सुद्धा अनिलनी बघा, आ- आज व्हॅलेंटाईन डे असताना सुद्धा अनिलनी अं, लाल कपडे घातलेले नाही आहेत.
आज
आज अनिल ब्लू कपडे घालून आलेला अं, इकडे.
चांगले दिसत आहे ब्लू म्हणजे.
चुकून बुकून मी लाल घातला ऍक्च्युली, पण अनिलने आज ब्लू घातलेला टी शर्ट वगैरे.
ब्लू मग फुल कलर आहे माझा ब्लू.
आणि आज बऱ्यापैकी आज कस्टमर होते ना रे अनिल बऱ्यापैकी?
आज बऱ्यापैकी होते आज जरा.
आज बऱ्यापैकी आमचे कस्टमर्स वगैरे होते. आज दिवस गेला कसा तरी अं, गर्दीमध्ये वगैरे आणि आज काहीच करायला मिळालं. फक्त एक रील आम्ही बनवलेली आहे पॉपकॉर्नची, त्याला मस्तपैकी छान. आणि तुला युपीची गाणी तुला आवडतात ना? तू रील पाहिली आपली?
हा, आवडतो ना.
मग तू युपीचं गाणं तुला आवडलं का नाही?
आवडला ना मग.
अनिलला युपीचं गाणं पण फार आवडतं. अनिल युपी प्रेमी आहे.
मी सगळीच गाणे, मी मद्रासी पण ऐकतो, खाली ओनली युपी नाही.
तर मित्र, ए अरे तू गिरा देगा सब कुछ ए.
मी मद्रासी पण ऐकतो म्हणा, ओनली युपी नाही.
अनिल म- अनिलला मद्रासी पण आवडते आणि हा गाणी, सॉरी, अनिलला अं, मद्रासी गाणी सुद्धा आवडतात.
गाणी गाणी.
अं, तर ठीक आहे, चला मित्रांनो, ब्लॉग उद्याचा बघा. उद्या काहीतरी आम्ही वेगळं टाकू. आज काय वेळ मिळाला नाही. रील पण बघा आणि असा आमचा ब्लॉग बघत राहा. चला, bye bye Anil, bye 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 bye, good night, good night.
Okay, bye, good night, take care.